नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षक अभियोग्यता परीक्षा म्हणजेच maha tait परीक्षा जी दोन हजार पंचवीस करता आहे, तर याच्या ऑनलाईन फॉर्मला सुरुवात झालेली आहे. सहसा online form न चुकता कसा भरायचा, तर या संदर्भात परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाणार आहे. तर online form भरण्यापूर्वी काही महत्त्वाची कागदपत्रे तुमच्या पी सीवरती स्कॅन करून ठेवणे गरजेचं आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुमचा फोटो स्कॅन करून ठेवायचा आहे, तुमची सही स्कॅन करून ठेवायची आहे, त्याचबरोबर तुमच्या डाव्या हाताचा अंगठा आहे तर याचा ठसा देखील तुम्हाला फिंगरप्रिंट काढून तुम्हाला स्कॅन करून ठेवायचे आहे. आणि त्याचबरोबर हँड रिटन डिक्लेरेशन फॉर्म जो आहे तो आपल्या व्हिडिओच्या समोर देखील तुम्ही पाहू शकता. आणि तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ब्लॅक किंवा ब्लू पेनने हँड रिटन डिक्लेरेशन लिहायचं आहे आणि त्याखाली देखील तुमच्या डाव्या हाताचा अंगठ्याचा ठसा उमटवायचा आहे. आणि हे सर्व कागदपत्रे तुम्हाला स्कॅन करून ठेवायचे आहेत. इतर कोणतेही कागदपत्र online form भरतेवेळी तुम्हाला अपलोड करावी लागणार नाही. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच maha tait परीक्षेकरता ज्यांनी टी ई टी किंवा सी टी ई टी याचा पेपर क्रमांक एक किंवा दोन याबरोबर बी एड कॅन्डिडेट धारक किंवा डी एड कॅन्डिडेट धारक असतील तर असेच कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. चला तर सहसा online form भरण्यासाठी आपण सुरुवात करूया.
तर शिक्षक भरती परीक्षा जी आहे दोन हजार पंचवीस tait, तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी व्हिडिओची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, या फॉर्मची लिंक देण्यात आली आहे. लिंकवर क्लिक करून तुम्हाला येथे यायचं आहे. येथे आल्यानंतर पाहू शकता की सव्वीस तारखेपासून फॉर्म सुरू झाले आहेत. शेवटची अर्ज करण्याची तारीख दहा तारखेपर्यंत असणार आहे. तर लक्षात घ्या की आपण जे सांगितले आहेत तेवढेच कागदपत्र अपलोड करावे लागणार आहेत. इतर शैक्षणिक पात्रता केवळ माहिती भरायची आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे डी एड कॅन्डिडेट धारक, बी एड कॅन्डिडेट धारक मूळ पात्रता आहे. त्याचबरोबर सी टी ई टी किंवा टी ई टी परीक्षा पेपर एक किंवा दोन यापैकी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तर ह्या महत्त्वाच्या अटी जर उत्तीर्ण असतील तरच तुम्ही हा अर्ज करू शकता. तर येथे आल्यानंतर click here for new registration या टॅबवर क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला तुमचं नाव टाईप करायचं आहे. कन्फर्म नेम या ठिकाणी देखील तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर मिडल नेम या ठिकाणी तुमच्या वडिलांचं नाव टाईप करायचं आहे. तर पाहू शकता की येथे लास्ट नेम येथे तुमचं आडनाव दोन्ही ठिकाणी कन्फर्म लास्ट नेम येथे टाईप करायचं आहे. फुल नेम तुमचं आल्याचं पाहायला मिळेल. यानंतर mobile number, confirm mobile number, त्यानंतर अल्टरनेट मोबाईल नंबर तुम्हाला येथे द्यायचा आहे. यानंतर ईमेल I D type करायचा आहे. ईमेल I D type केल्यानंतर पुढे डोमेन नेम तुम्हाला आल्याचं पाहायला मिळेल. सर्वप्रथम ईमेल टाईप करून पुढे at the rate Gmail dot com हा ऑप्शन घ्यायचा आहे आणि दोन्ही ठिकाणी दोन्ही ईमेल तुम्हाला म्हणजेच ईमेल I D आणि पुढचा डोमेन आहे दोन्ही एकत्र टाईप करून पुढे सिक्युरिटी कोड आहे न चुकता टाईप करून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
यानंतर येणाऱ्या टॅबवरती ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे पाहू शकता की तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आहे. तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि त्यानंतर पासवर्ड येथे पण आल्याचं पाहायला मिळेल. तुमच्या रजिस्टर ईमेल I डीवरती पाठवला जाणार आहे. त्यानंतर महत्त्वाची प्रोसेस फोटो आणि सही अपलोड करण्याची. तर येथे पाहू शकता की फोटो चार पॉईंट पाच आणि तीन पॉईंट पाच सेमीमध्ये असला पाहिजे. त्यानंतर वीस ते पन्नास के बीपर्यंत फोटो असला पाहिजे. त्यानंतर व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये फोटो असणे अपेक्षित आहे. त्याचबरोबर इथे पाहू शकता की जी सही आहे तर लक्षात घ्या की ब्लॅक पेनने सही करायची आहे. एकशे चाळीस ते साठ पिक्सेलमध्ये असली पाहिजे. दहा ते वीस के बी साईज आहे. त्यानंतर लक्षात घ्या की डाव्या हाताचा अंगठा आहे त्याचा ठसा देखील दोनशे चाळीस गुणिले दोनशे चाळीस पिक्सेलमध्ये दोनशे डी पी आय वीस ते पन्नास के बीपर्यंत डाव्या हाताचा जो अंगठा आहे तर याची फिंगरप्रिंट म्हणजे ठसा तुम्हाला स्कॅन करून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे येथे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. डिक्लेरेशन सर्टिफिकेट देखील तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यासाठी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला संपूर्ण डिक्लेरेशन पाहायला मिळेल. ते तुम्हाला टाईप करून तुम्हाला संपूर्ण ते तुम्हाला स्वतःच्या हस्ताक्षरात ब्लॅक किंवा ब्लू पेनने लिहायचं आहे. त्याच्याखाली डाव्या हाताचा अंगठा आहे याचा ठसा उमटवून स्कॅन करून ठेवायचा आहे. तर लक्षात घ्या, सर्वप्रथम फोटो अपलोड करायचा आहे चूज फाईलवरती आणि त्यानंतर तुम्हाला इथे लाईव्ह फोटो देखील तुम्हाला काढायचा आहे. तर इथे वेबकॅमने देखील तुम्ही काढू शकता. मोबाईलमध्ये हा क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे. क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर तुम्हाला कॅमेरा ओपन होईल. डायरेक्ट जर पी सीला वेबकॅम असेल तर कॅप्चर फोटो या टॅबवर क्लिक करून तुम्हाला लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर कन्फर्म या बॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला इथे सही देखील अपलोड करायची आहे. संपूर्ण माहिती बरोबर असल्याची खात्री करून नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर पाहू शकता की कॅटेगरी संदर्भात डिटेल टाईप करण्यासाठीचं पेज ओपन होईल. तुमची कॅटेगरी निवडायची आहे. याच्यामध्ये ओ एस यामध्ये तुमची जी कॅटेगरी असेल त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येणाऱ्या पॉपअप विंडोवरती ओके या टॅबवरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर पाहू शकता की तुम्ही दिव्यांग आहात का, येथे पण नो म्हणायचं आहे. असाल तर येस म्हणून संपूर्ण माहिती टाईप करावी लागेल. खाली स्क्रोल डाऊन करून येथे पाहू शकता की तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे का. जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत असाल तर येस म्हणायचं आहे. ओपन कॅटेगरीसाठी नो हा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट अंतर्गत असाल तर तुम्हाला इथे येस म्हणायचं आहे, नसेल तर नो म्हणायचं आहे. त्यानंतर पाहू शकता की महिला आरक्षणांतर्गत महिलांसाठी अर्ज असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर लक्षात घ्या की तुम्ही स्पोर्ट्समन आहात का, येथे असेल तर येस म्हणा, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त आहात का, येथे पण येस किंवा नो जर असेल तो स्टेटस टाईप करायचा आहे. त्यानंतर भूकंपग्रस्त, त्यानंतर अंशकालीन, येथे देखील नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर असाल तर येस टाईप करायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या की तुम्ही डोमसाईल ऑफ महाराष्ट्र म्हणजेच महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, या ठिकाणी तुम्हाला येस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कर्नाटका विलेज येथे नंबर दिला आहे, या ठिकाणी तुम्ही वास्तव्यास आहात का, या अंतर्गत येता का, येथे पण नो म्हणायचं आहे, असेल तर येस म्हणा. त्यानंतर लक्षात घ्या की सुसाईड आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहात का, तो स्टेटस टाईप करायचा आहे. यानंतर पाहू शकता की खाली माजी सैनिक आहात का, येथे पण तुम्हाला ऑप्शन निवडायचे आहे. त्यानंतर हँडिकॅप सोल्जर यांच्या अंतर्गत जर तुम्ही असाल तर येस म्हणायचं किंवा नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर फ्रीडम फायटर येथे पाहू शकता की संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. या अंतर्गत येत असाल तर येस म्हणा, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर पाहू शकता की ए एकोणीसशे चौऱ्याण्णव अंतर्गत जे इलेक्शन एम्प्लॉई आहेत तर यांचे कर्मचारी आहात का, असेल तर येस, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या की शिकालीन उमेदवार या ठिकाणी कॅन्डिडेट आहात का, येथे पण नो म्हणायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर न चुकता टाईप करायचा आहे. यानंतर पाहू शकता नॅशनॅलिटी इंडियन आल्याची पाहायला मिळेल. त्यानंतर medium of tait exam दोन हजार पंचवीस महत्त्वाचा ऑप्शन आहे. याच्यामध्ये इंग्लिश आणि मराठी या दोन भाषांमध्ये तुमचा पेपर असेल आणि इंग्लिश आणि उर्दू यापैकी तुमचा जो लँग्वेज आहे ती निवडायची आहे. त्यानंतर तीन एक्झाम सेंटर प्रेफरन्स तुम्हाला द्यायचे आहेत. तिन्ही प्रेफरन्स देऊन झाल्यानंतर खाली तुम्हाला तुमची जन्मतारीख, दिवस, महिना आणि वर्ष यामध्ये टाईप करायचे आहे. त्यानंतर दहावीच्या सर्टिफिकेटवरती जसं नाव आहे तसं तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. त्यानंतर मिडल नेम, तुमच्या वडिलांचं नाव टाईप करायचं आहे, आडनाव टाईप करायचं आहे. जेंडर या टॅबवर क्लिक करून जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जुळी भावंड आहेत का, असेल तर येस, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर पाहू शकता की खाली स्क्रोल डाऊन करून तुमचा मॅरिटल स्टेटस, मॅरिड, अनमॅरिड अशा प्रकारचा ऑप्शन घ्यायचा आहे. मॅरिड जर ऑप्शन घेत असाल तर एकूण पाल्यांची संख्या इथे टाईप करायची आहे. अठ्ठावीस तीन दोन हजार सहा नंतर किती अपत्य आहेत ते देखील तुम्हाला टाईप करायचं आहे. यानंतर तुमच्या वडिलांचं नाव पाहू शकता की आईचं नाव, त्यानंतर तुमचा तर पुरुषांसाठी पत्नीचं नाव टाईप करायचं आहे. यानंतर तुमचा ॲड्रेस असेल, करस्पॉन्डन्स ॲड्रेस म्हणजे तात तात्पुरता किंवा कायमचा ॲड्रेस असेल तो तुमचा इथे टाईप करायचा आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट येथे जिल्हा टाईप करायचा आहे. स्टेट या ऑप्शनवरती क्लिक करून महाराष्ट्र हा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर खाली त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा पिनकोड नंबर न चुकता टाईप करायचा आहे. पिनकोड नंबर टाईप करून झाल्यानंतर दोन्ही ॲड्रेस सेम असतील तर या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. फी आल्याचे पाहायला मिळेल. त्यानंतर व्हॅलिडेट your detail या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर शैक्षणिक पात्रता भरण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. सगळ्यात महत्त्वाचा फॉर्म आहे. तर येथे पाहू शकता की एक्झाम पास दहावी या ठिकाणी सर्वप्रथम येणाऱ्या ऑप्शनमधून तुम्हाला इथे भाषा निवडायची आहे. मराठी मीडियम असेल तर मराठी घ्यायचं आहे, इतर मीडियम निवडू शकता. बोर्ड आणि युनिव्हर्सिटी याच्यामध्ये पाहू शकता की महाराष्ट्र स्टेट बोर्ड येथे खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. पुणे ऑप्शन आल्याचं पाहायला मिळेल. डिग्री स्ट्रीम या ठिकाणी देखील कॅपिटलमध्ये एस एस सी ऑप्शन घ्यायचा आहे. कधी उत्तीर्ण तुम्ही परीक्षा झाला तर बोर्ड सर्टिफिकेटवरती माहिती आहे ती तुम्हाला टाईप करायची आहे. एकूण पर्सेंटेज तुम्हाला पाहायला मिळतील ते टाईप करायचे आहे. त्यानंतर पासिंग क्लास या ठिकाणी तुम्हाला क्लास निवडायचा आहे. त्यानंतर पाहू शकता की एच एस सीमध्ये देखील तुम्हाला येथे मीडियम निवडायचा आहे. त्यानंतर जी शाखा आहे त्यानंतर बोर्ड आहे, पुन्हा तुम्हाला सेकंडरी म्हणजेच पाहू शकता की महाराष्ट्र स्टेट बोर्ड जो आहे तो तुम्हाला ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर पाहू शकता की पुढे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स यापैकी एक स्ट्रीम निवडायची आहे. कधी परीक्षा उत्तीर्ण झाला, दिवस, महिना आणि वर्ष संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. पर्सेंटेज टाईप करायचे आहेत. समोर येणाऱ्या ऑप्शनमधून पासिंग क्लास तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर ग्रॅज्युएशन जर उत्तीर्ण असाल तर ग्रॅज्युएशनची डिटेल तुम्हाला द्यायची आहे. फक्त इथे सी जी पी एचे कन्वर्ट तुम्हाला इथे मार्कमध्ये करायचे आहे. त्यानंतर युनिव्हर्सिटीचा ऑप्शन देखील आहे. मुंबई युनिव्हर्सिटी खाली स्क्रोल डाऊन करून तुम्हाला पाहायला मिळेल. अशा प्रकारे ग्रॅज्युएशनची माहिती तुम्ही देऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच डी एड कॅन्डिडेट आहेत आणि बी एड कॅन्डिडेट धारक आहेत, तर यांच्यासाठीचा ऑप्शन डी एड कॅन्डिडेटसाठी बारावीपर्यंतची शैक्षणिक पात्रता गरजेची असते आणि बी एड कॅन्डिडेट आहे तर यांना ग्रॅज्युएशनपर्यंतची शैक्षणिक पात्रता गरजेची आहे. तर येथे पाहू शकता की प्रोफेशनल डिप्लोमा या ठिकाणी पाहू शकता की तुम्ही सर्वप्रथम मीडियम घ्यायचा आहे आणि त्यानंतर Maharashtra State Council of Examination हा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर पाहू शकता की पुढे D Ed, D T Ed किंवा डी एल एड किंवा जे टीचिंग कोर्स आहेत तो तुम्हाला डिप्लोमा कोर्स पाहायला मिळतील. त्यानंतर कधी परीक्षा उत्तीर्ण झाला सर्टिफिकेटवर पाहून दिवस, महिना, वर्ष तुम्हाला इथे टाईप करायचे आहे. पर्सेंटेज आणि नंतर ग्रेड ही संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. बी एड कॅन्डिडेट धारकांसाठी प्रोफेशनल ग्रॅज्युएशन या प्रोफेशनल ग्रॅज्युएट या ठिकाणी पाहू शकता की मीडियम तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर युनिव्हर्सिटी तुम्हाला जास्तीत जास्त जे कॅन्डिडेट आहेत त्यांची मुंबई युनिव्हर्सिटी असते, जी काही युनिव्हर्सिटी असेल ती तुम्हाला इथे निवडायची आहे. त्यानंतर पुढे पाहू शकता की बी एड किंवा बी पी एड किंवा जे काही असेल तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानुसार कधी परीक्षा उत्तीर्ण झालात लास्ट वर्षाची सर्टिफिकेटवर पाहून टाईप करायचं आहे. सी जी पी ए असेल तर पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करायचे आहेत आणि ग्रेड तुम्हाला इथे निवडायची आहे. तर अशा प्रकारे ही बेसिक डिटेल भरायची आहे. त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करून लक्षात घ्या की तुम्ही महा टी ई टी म्हणजेच महाराष्ट्राची टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असाल तर येस म्हणायचं आहे. आणि लक्षात घ्या की पहिला पेपर उत्तीर्ण असाल तर येस म्हणून पहिला परीक्षा जी पेपरची परीक्षा आहे ती उत्तीर्ण कधी झाला ते वर्ष निवडायचं आहे. त्यानंतर T E T seat number आणि त्यानंतर पर्सेंटेज संपूर्ण माहिती टाईप करून वे इथे पाहू शकता की whether qualify Maha T E T first paper इथे येस म्हणून जर ॲपियर फॉर सेकंड पेपरसाठी तुम्ही ॲपियर झाला होतात का असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो म्हणायचं आहे. येस म्हटलात तर संपूर्ण महा टी ई टीचा जो सेकंड पेपर आहे या संदर्भात मार्क, पर्सेंटेज आणि ऑप्शनल सब्जेक्ट जे आहेत मॅथ्स, सायन्स किंवा समाजशास्त्र असतील तर यापैकी एक निवडायचा आहे. कॅन्डिडेट्स टी ई टी परीक्षा उत्तीर्ण नसतील अशाच कॅन्डिडेटना खाली ऑप्शन देण्यात आले आहे. पाहू शकता की की whether appear for central T E T म्हणजे सेंट्रल टी ई टी म्हणजे सी टेट परीक्षा आहे तर येथे तुम्हाला येस म्हणायचं आहे. पहिला पेपर असेल तर त्या संदर्भात माहिती भरायची आहे, दुसरा पेपर असेल तर खाली माहिती देण्यात आली आहे. तर येथे पाहू शकता की फर्स्ट पेपर उत्तीर्ण असाल तर येस म्हणायचं आहे. कधी उत्तीर्ण झाला तो महिना, तुम्हाला निवडायचं आहे आणि त्यानंतर वर्ष क कुठलं होतं ते तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर सीटेटचा सीट नंबर तुम्हाला न चुकता टाईप करायचा आहे आणि नंतर पहिल्या पेपरमध्ये वेल क्वालिफाय झालेला आहात का, म्हणजेच ओपन कॅटेगरी आणि रिझर्व्ह कॅटेगरीचा क्रायटेरिया तुम्ही पूर्ण केला आहात का, येथे येस म्हणून एकूण किती मार्क्स मिळाले तुम्हाला इथे टाईप करायचे आहेत. आणि जर तुम्ही दुसरा पेपर अपियर असाल तर याचप्रमाणे दुसऱ्या पेपरची माहिती भरायची आहे. नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. खाली स्क्रोल डाऊन करून लक्षात घ्या की येथे सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे त्या लक्षात घ्या की सेंट्रल गव्हर्नमेंटची परीक्षा व्यवस्थितरित्या नियमांचं पालन करून उत्तीर्ण झाला असाल तर येस म्हणायचं आहे. यानंतर पाहू शकता की दहावीमध्ये तुम्हाला प्रथम भाषा कुठली होती, तर येणाऱ्या ऑप्शनमधून लँग्वेज निवडायची आहे. आणि त्यानंतर बंगाली लँग्वेज तुमच्या बारावीच्या विषय म्हणजे बारावीमध्ये तुम्हाला होती का, असेल तर येस, नसेल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि नंतर कम्प्युटर नॉलेज तुम्हाला आहे का, कम्प्युटर लिटरसी, तर ते येस करून खाली ऑप्शन आहे तर याच्यामध्ये M S C I T typing जर काही तुमच्याकडे असेल ते तुम्ही निवडू शकता. त्यानंतर पाहू शकता की लक्षात घ्या की यापूर्वी जी अपात्र यादी घोषित करण्यात आली होती, टी ई टी फ्रॉड झाला होता, याच्यामध्ये तुमचं नाव असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. संपूर्ण माहिती पाहून झाल्यानंतर व्हॅलिडेट your detail या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर संपूर्ण फॉर्म प्रिव्ह्यू आहे, संपूर्ण माहिती पाहून घ्यायची आहे. जर तुम्हाला एडिट करायची असेल तर एडिट करू शकता. सबमिट केल्यानंतर मात्र एडिट करता येणार नाही. जर एडिट करायचे असेल तर पुन्हा या बॅक पेजवरती येऊन तुम्हाला पाहू शकता की रजिस्ट्रेशन जे पेज आहे पुन्हा बॅक पेजवरती येऊन तुम्ही पुन्हा माहिती भरू शकता. जर करेक्ट असेल तर अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला इथे कंप्लीट रजिस्ट्रेशन या टॅबवर क्लिक करायचं आहे. ओके या टॅबवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा पुढची प्रोसेस आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पाहू शकता की डाव्या हाताचा अंगठा आहे तर याचा ठसा तुम्हाला अपलोड करायचा आहे आणि हँड रिटन डिक्लेरेशन देखील तुम्हाला अपलोड करायचं आहे. हँड रिटन डिक्लेरेशन आपल्या स्क्रीनसमोर तुम्हाला पाहायला मिळेल. स्वहस्ताक्षरामध्ये सदरचं हँड रिटन डिक्लेरेशन लिहायचं आहे आणि त्यानंतर अपलोड करायचं आहे. कॅप्चा टाईप करून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके या टॅबवर क्लिक करून तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. फी भरण्यासाठीचा पेज ओपन होईल. कॅप्चा टाईप करून तुम्हाला पुन्हा येथे दिलेल्या सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे पेमेंट करण्यासाठीचा पेज ओपन होईल. तुम्ही इंटरनेट, डेबिट कार्ड, त्याचबरोबर क्यू आर कोड ऑप्शन आहे, क्यू आर कोडच्या माध्यमातून पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे प्रोसीड पेमेंट या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती हा क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे आणि पेमेंट करायचा आहे आणि त्यानंतर येणाऱ्या ॲप्लिकेशन तुम्हाला सांभाळून ठेवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरता येईल. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. शिक्षक अभियोग्यता परीक्षेसंदर्भात जर काही तुमच्या शंका असतील तर आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल या ठिकाणी नक्की विचारा आणि महत्त्वाच्या अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.